अगं आवर की, किती वेळा ती लालीन लिपस्टिकच लावती या. हा जायचं का नाही घरी?
राहू आजच्या दिवस, उद्या रक्षाबंधन.
राव आजच्या दिवस घरदार काय हाय का नाही उपऱ्याहून कुठे फिरत तो.
अहो ही घरच आहे की.
आणि मग जा आहे बाप घेऊन ये इथं.
चालतंय चला.
हं? बस बस लय लावली हे बरं. ह्याला काय म्हणतात ते सांग.
हॉटेलला घोळसायचं आहे काय तर.
नीट सांग काय म्हणतात, चांगलं प्रेमाने विचारतोय सांग.
जाव बाहेर.
नीट सांग, मी प्रेमाने विचारतोय काय म्हणतात ह्याला सांग की.
काहीच म्हणत नाही.
तेवढं तरी येत नाही का तुला सांगायला?
हम्म.
काय म्हणतात हा? काय म्हणतात पूजा?
नाही काय म्हणत.
अगं सांग ना.
नावच नाही त्याला.
पिवळ्या काय म्हणतात का त्याला सांग की. तर आम्हाला जायचंय बारामतीला, पण थोडंसं रक्षाबंधनचा कार्यक्रम करून जायचंय. राखी बांधायची निलेश दादांना आबाला. तर अं, पूजा
हम्म.
आवर ना पटक्या.
आवडते.
खंडेभर लावायचे आणि पुन्हा उगं पोताड्याने पुसायचे. तर पुसते कशा तो कशाने पुसते पिवळीच्या पॅन्टीना.
अहो जास्त झाले. दे तुमचा शर्ट.
हा घे शर्ट घेते पर आता कसं त्याला काय म्हणतात सांगा आधी सांग.
नाव नाही म्हणे त्याला.
काय म्हणतात लिपस्टिक म्हण म्हण बरं.
नाव नाही.
आता सांगलं लिपस्टिक.
सांगितलं की तुम्ही.
तू म्हण,
तुम्ही यायला लागताय. मी नाही म्हणणारच नाही.
तू म्हण की, तू म्हण म्हण की.
नाही. हम्म.
बरं ह्याला काय म्हणतात ते सांग.
काजळ.
आयलायनर.
आयलायनर दुसरं असतं.
मग ह्यालाच काय मग कसं काय येत नाही तुला सांग त्याला काय म्हणतात ते.
काजळ आहे, काजळ आहे.
नाही मग अशी त्या हॉटेल लावतात ते.
काय माहित नाही.
हिला येतच नाही म्हणायला म्हणून ते म्हणत नाही, नाहीतर जेव्हा फाटकीने येतात ते लगेच नाव सांगते का नाही. तिला लिपस्टिक म्हणता येत नाही, लिपस्टिक म्हणते, लिपस्टिक लिपस्टिक लिस लिपस्टिक काय काय म्हणते का पिवड्या त्या पोरीला बघ जरा.
बघायचं.
आंड्रे ठेव सकाळ जरा फिरत उगा.
अहो तुझी कपडे धुवून टाकलेत वाळायला.
हं, स्वतःच नटते, याकडे ध्यान देऊ नको हाय का नाही पिवड्या? मेकअप करायचा तुझा. अय पिऊ ओ पूनम ताई आवरा की पटापटा.
पिवणीच.
बसा तिथं पाटा, चला.
कुठल्या पाटा बसो.
इथं पाट मांडलाय मोठा, चला.
हा तर आता सगळ्यात पहिल्यांदा पूनम ताई राखी बांधतात. तिकडं आहेत बरं का पूजा ताई. ओ तुम्ही कधी बांधायचा?
आता तुमचं होऊ द्या तिकडलं, मग मी बांधते इकडून.
आवरा की नटापटा करा.
काय मला नटपट आवडत नाही.
कॅमेरा चांगलं दिसलं पाहिजेत की.
अहो, असंच मी चांगलं.
हा पिवळे म्हणते मला राखी बांधायचे. अगं बाजू बबड राखी बांधत पप्पाला. मी आता आमच्या पिवडीला राखी बांधणार आहे.
आणि असं रक्षाकडे तोंड करून
हा कुठे तोंड असं सांग की.
खालतं वरतं करा की.
असं खालचं वरतं.
हे असं असतं का? हा पिऊ असं बस बाबू, इकडे तोंड करा, इकडे तोंड करा.
आरती राहील का हो दरवाजा ती लावायला पाहिजे.
अगं माझं बाबू हात पुढं करा. आ, वाव पिवड्या
रक्षाबंधनला सुरुवात झाली इथनं. बापानं लेकीला बांधली.
रक्षाबंधनला
लिकीला बापाला बांधते ती का बापाला लिकीला बांधते ती?
सुरुवात झाली. असू द्या, आहे का नाही?
फुले.
गेले.
बांध मला, मला बांध. तीच नको सोडू, दुसरे बांध, दुसरे बांध तात्पुरते. काहीच बांधायचे. हा हा होय, हा धर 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 धर.
झाली राखी झाली.
हा हा
<laughs> माधू होय.
कसं ग पिवड्या,
वारे
मला कोण बांधणार मग? पिओ मला मला कोण बांधणार? कॅमेरा दाखव, राखी दाखव, दाजाला दाखव, राखी दाजाला राखी दाखव, दाजाला राखी दाखव,
नाही. फुले.
दाजाला राखी दाखव, दाजा दाजाला राखी दाखव, दाखव राखी, राखी दाखव, राखी दाखव. कशी पळून गेली. चला आता पूनम ताई राखी बांधून द्या
पाटावर बसायचं असतं. ओय
पाटावरती. हा
हे सर बाजूला, बाजूला सर, बाजूला सर, सर बाजूला, बाजूला सर.
चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटावर बसला ग माझा भाऊ काटावर. हा
काय तिला पेढा देऊ दे आधी.
आज आज पहिलं रक्षाबंधन असं असेल की पहिल्यांदा <laughs> पहिल्यांदा त्या ताईच्या हातचं सोडून ह्या ताईच्या हाती राखी बांधतोय मी, पूनम ताईंच्या हाती पहिलेच रक्षाबंधन.
होय.
नाहीतर प्रत्येक रक्षाबंधनला मी आदल्या दिवशी ताईपाशी असायचो मी प्रत्येक रक्षाबंधनला. धर की तेवढ्या तुला बांधून ठेवतो की. हा काय झालं
अहो दरवाजा लावता का?
का?
दरवाजा लावता का?
दरवाजा ढकल
पिवडीचं काय चाललंय काय का ना.
धर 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 धर, ती नको, ती नको, ए, ती नको.
चल बाजूला.
अंधारात काय करते? एक तर आमचे उजेड काय काय वरनं तुम्ही अंधार लय बल्ब बील लावतील का?
लाईट गेली.
लाईट गेली हो.
आ पोट राखी तर पळून जा तिकडे, जा तिकडे, मम्मीला दे, मम्मीला दे, जा मम्मीला दे.
तुम्ही आता लेकीकडचं लक्ष सोडून बहिणीकडे द्याल का?
पहिलं रक्षाबंधन आपलं उद्या चालू होत आहे, पण आज आम्ही जाणार आहे, त्याच्यामुळे ताईंनी आजच राखीचा कार्यक्रम उरकून घेतला.
पण इथं आधी बांधतो.
खूप छान वाटलं. मला वाटलं तांदूळ तोंडात टाकताय काय.
आधी राखी बांधायची आणि पुन्हा दुसरं.
ही तर आपण रात्रीच राख्या घेतल्या तर.
मग रात्री मग बांधायसाठीच घेतली.
पिऊ तुला कुठं नेऊ? रक्षाबंधन
ही एक पोरगी त्या पोरावानी किसण्यावानीच करते.
भाई
व्हिडिओ चालू केला की मुदा मध्ये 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 मध्ये.
मधी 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 काय असतं का तुझं? हा पाय बांधून ठेवू का? मग आत्या कशी राखी बांधते. हॅलो म्हणा आत्याला, हॅलो.
हा.
आता आता हात धरायचा
हा.
थोड्या थांबा, फोटो काढ.
त्या किसण्यावानीच करते ही.
हा निघला निघला.
निघला.
पाया पडू दे आता मोठ्या भावाच्या.
तसं नसतं, मी बार काय तसं असतं का होय?
नाही नाही, मोठा आहे तुम्ही, मोठा आहे.
नको नको राहू द्या.
आहो धरा,
राहा नको नको.
मोठा ए उलट कशी पडते भावानं पडा बहीण बारकी बार बारकी अस अगं तस बहीण बारकी जरी असली तरी भावानं पाया पडत असते.
चांगला आशीर्वाद द्या. आहो मोठा भाऊ. नाही नसतं तसं, नंतर भाऊजाईचं असतं. तसं नसतं, कुणाला पण विचारा, भाऊजाई नंदाचा मान असतो, नंदाचा मान असतोय हो.
थांबा, बहिणीचा ताट. अयो
त्याच्यापाशी काही नसतं दादा, दादा त्याच्यापाशी काही नसतं.
थांबा की ओ.
ताट बहिणीचा असू नाही भावाचा असू, त्याच्या त्याच्यासाठी राखी नसती बांधायची, आशीर्वाद द्यायचा फक्त.
नाही नाही, आशीर्वाद येतोय.
नको,
नको ना आणि मग मी जाईना निघून रुसून पळून जा तो माय माय जवारी जवारीने पळतो मग राग आला.
मला वाटलं सोमा दादा तेवढं पळते. चला बस आता, कोण बांधतंय कोणाला? नारळ द्यायचा राहिला की माझा आहे की.
भांडण करू नका रे तुम्ही.
तुमचं
हो निले दादा, नारळाची झाडं लावा बरं तुम्ही दोन चार.
लावली ती
हा पुढच्या चार वर्षात नारळ आले पाहिजेत.
त्यासाठी तू खात घालायला ये इथे, तू खात घालायला ये इथे.
काय?
माझा नारळ होता, थांबा इथं दोन मिनिटं. नारळ राहिलं.
आता आमच्याकडे काही पानं नाही तर बघा, त्याच्यामुळे आता
हा.
नुसतं नारळाच भागवतोय.
हा, इथे.
रात्रीचा आम्ही हे बाजार केला राख्याचा.
बसा खाली, खाली बसा. अंधार एकतर काळा आहे.
माझा कुठं लय उजेड पडलाय.
फोटो काढा. काढला का?
आता
धन्यवाद.
मला आशीर्वाद द्या खरं, मी लय लहान आहे तुमच्यापेक्षा.
मला आशीर्वाद द्या तुमचा. मी पण. ये बाबा इकडं.
ओ
निले दादा बसा इथं.
अपू
बसा बसा बसा, तुम्हाला राखी बांधायची.
मी नाही बाबा बांधणार.
हम्म? अहो हे आहे की त्यांची बहीण आहे की.
अवघड केलं त्यांनी.
देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, आभाळाची
राखी बांधायला जाऊन येते. राखी बांधायच्या आधी बाहेर गेलो बघा ती.
ओले मार दामानी कुठं चालली?
छाया तुझी
कुठं
समुद्राची माया.
कुठं?
हे
चला चला
काय तर फनवा गेली आणि बाहेर जाऊन.
कुछ तो हुआ है, कुछ हुआ, कुछ तो हुआ है मेरे को पता है.
कुछ तो होता है लेकिन पता है रक्षाबंधन का रक्षाबंधन चालू झालं.
आजपासूनच लोक रक्षाबंधन दिवशी रक्षाबंधन करतात, आपण आदल्या दिवशी पासून रक्षाबंधन
ऍडव्हान्स माझं सगळ्यात आधी करतो आपण.
सगळ्यात आधी आहे का नाही पिवळ्या?
मग काय दरवर्षी आमच्या राखी मला बांधायची प्रत्येक सणाला, पण ह्या तीन वर्षात राखी आई नाही आता असंच
हा आमची आमची पण आहे, मला बांधते राखी. आता बहीण आहे, आता बहीण आहे.
बहीण हाय की हो तुम्हाला.
काय आहे बहीण.
आता पूजाला सख्खा भाऊ नाही, तुम्हाला सख्खी बहीण आहे.
आता आपण कट्टर कट्टर बहीण भाऊ बरं का.
आता तुम्ही आता तुम्ही एकमेकांसाठी सख्खे बहीण भाऊ
आज आजपासून आपण सक्के बहीण भाऊ, सक्के
म्हणजे हा.
मी नाही आली तर तुम्ही माझ्याकडे यायचं.
शंभर टक्के येणार. हा
पण आपलं हेल्पट इकडं होणारच आहे सारखं, त्यांचं पण होणार आहे का?
टोपी बिपी
हात ठेवला की
हा ठेवलाय की.
हा हात लय कामाचा आहे हा.
असा तसा मी गावठीच आहे.
मागच्या खिशा मागच्या
मागच्या हाताने काय
मागच्या हाताने काय दिलं?
काहीतरी काहीतरी होतंय, काहीतरी आता निघतंय, मला बघू दे.
काय तर दिलं नसलं तर राहू द्या, आम्ही इथे सारखी असं काही नाही द्यावा म्हणून मला.
तसं काय नाही, मी सकाळीच ठेवलं होतं लॉकर मध्ये.
नम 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 नम.
काय पाहिजे तुला? काळी
आपला उपास
हा, इकडे बघा फोटो काढतो. राखी बांधली का तू?
नाही.
राखी बांधायच्या आधीच ओढून कसं घेते? हा
नाही, सारखं ओवळायचे.
उलट गणित आहे सगळे.
उलट काय गरज आहे हा?
अहो राखी बांधायची, ओवाळायचं, नंतर कलवर करायचं.
असू दे बाबा, बाय बहिणीला खाऊ ना कोणी.
कवळत नाही हो, शिकवतोय.
बोळी व ओ माझी बायको बोळी व, तिला काय कळत नाही.
कालवास करताय का?
अयो, नवरीन चक्क बाजू घेतली माझी.
आता मग घेऊ कोणाची? हा मला हाय का सात आठ बायका बाजू घ्यायला? एकच एकलती एक
आता माझा भाऊ बघल.
पूनम ताई आपल्या
आता जर लय वळवळ केलं तर तुला काठीत हाणला बघ.
रक्षा करण्यासाठी बहिणीचं रक्षण कवच बांधलंय.
नाही बा. हा रक्षाबंधन त्यालाच म्हणतात, रक्षा करणे का.
रील्स घ्या की आमची कुणी तर.
आमचीच घेतली नाही कुणी, आम्ही काय घेऊ?
आता ही काय हेच हीच रील्स म्हणायचं काय?
का हो?
हे थांब, हे कट करा. रील्स नको नको
घेताय का? कसले कोण आहे पहिले आमची घेतली का हो?
कट कर, हा
डबल डबल घे, डबल.
हा बारेस.
कट कर, रील्स घे.
गाणंच घ्या की डायरेक्ट.
चला झाला का रक्षाबंधन?
एकदम ओके मध्ये.
एक नंबर. आता कोणाला बांधायचं पूजा राखी?
आता त्या दादांना बांधायची,
हे दादा निघतात का घराच्या बाहेर? बघ बरं.
आता तिकडं जावं लागेल.
चला बर त्यांच्या घरी जाऊ, पुन्हा नको ह्यांच्यात मिसळायला. चला आपलं तिकडं त्या दादांकडं.
हा चला.